राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीसोबत अनुदान, रब्बीचं जे काही अनुदान आहे सीड्ससाठी, त्या अनुदानाची रक्कम त्यासाठी आज परत काल मंत्रिमंडळ बैठक झाली, त्यामध्ये 9600 कोटीची तरतूद त्या पैशाला मंजुरी देण्यात आली आहे. आणि कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना याचं वितरण होणार आहे आणि तालुक्याची यादी कोणती आहे, त्यात तालुका आपला आहे का, जिल्हा कोणता आहे, पात्र तालुका कसा आहे, त्या संबंधित तालुक्याची नावं सांगतो, कोणता कोणता पात्र आहे, त्यामध्ये आपला तालुका आहे का ते बघा. आणि डिटेल माहिती, एका शेतकऱ्यांना 30,000 रुपयापर्यंत मदत मिळणार आहे का किंवा एका शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान कसं मिळणार आहे, त्या संबंधित डिटेल माहिती आणि कोणतं एक काम करावं लागणार आहे जर शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम पाहिजे नसेल किंवा पात्र करायचे असेल, त्या संबंधित शेती संपूर्ण डिटेल माहिती आपण समोर बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यामधील 4 तालुके पात्र आहे. पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. त्यानंतर आहे नाशिक. नाशिकमध्ये 15 तालुके हे पात्र आहे. मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिघोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला आणि अंशतः बाधितमध्ये कळवण, देवळा, इगतपुरी. त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे. धुळेमध्ये धुळे, साक्री, सिंदखेड राजा हे फक्त अंशतः बाधितमध्ये आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, पारोडा, धारणगाव, पाचोडा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेरी, चाळीसगाव, भुसावळ, नांदवड, मुक्ताईनगर. त्यानंतरचा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये अंशतःमध्ये आहे पारनेर, संगमनेर, अकोले. त्यानंतर पूर्ण बाधित तालुके आहे अहिल्यानगर, शेगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पुणे. पुण्यामध्ये अंशतःमध्ये इगोली, इंदापूर. त्यानंतर सोलापूर आहे. सोलापूरमध्ये 11 तालुके हे पात्र आहे. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला. पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये त्या तालुक्यात पात्र आहे. कडेगाव, मिरज, वाळवा, शिरापूर, पलूस, तासगाव, कवठे, महांकाळ, विटा, आटपाडी, जत. त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा. सातारामध्ये 8 तालुके पात्र आहे. सातारा, कराड, पाटण, फलटण, जवळी. आणि त्यानंतर आहे कोरेगाव, खटाव, माण. त्यानंतर आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये 8 तालुके आहे. कागल, शिरोळ, पन्हाळा, करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चांदवड. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. यामध्ये सुद्धा 9 तालुके पात्र आहे. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. त्यानंतर आहे जालना. जालना जिल्ह्यामधील 8 तालुके आहे.
बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मेठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतरचा बीड. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहे. बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टा, पाटोदा, शिरूर, कासरा, धारूर आणि वडवणी. त्यानंतरचा आहे लातूर. लातूरमध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अंतपाड, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर. त्यानंतरचा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. नांदेडमध्ये 16 तालुके पात्र आहे. कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी. त्यानंतर आहे परभणी जिल्हा. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये हिंगोली, औंढा, नांदगाव, कळम, नुरी, सेनगाव आणि वसमत. त्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये 13 तालुके पात्र आहे. त्यामध्ये नांदुरा, संग्रामपूर, चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव, जामोद. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीमध्ये 14 तालुके पात्र आहे. अमरावती, भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजननगरी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोल्यामध्ये अकोला, अकोट, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, वाडापूर, बार्शी, टाकळी. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये 16 तालुके पात्र आहे, जास्त आहे यवतमाळ जिल्ह्यात. पुसद, यवतमाळ, भाबुडगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, धामणी. पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्ध्यामध्ये वर्धा, सेलू, देवडी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी. पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरखेड, कुकी आणि नरखेड हे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लखनी, लाखंदूर. पुढचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदियामध्ये अंशतामध्ये फक्त जास्त आहे, पूर्णतामध्ये फक्त देवरी आहे. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 14 तालुके पात्र आहे. चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी.
पुढचा जिल्हा आहे गडचिरोलीमध्ये, अंशतःमध्ये आहे चामोर्शी आणि कोरची आणि पूर्णतः बाधितमध्ये आहे 12 तालुके आहे. गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा या जिल्ह्यासाठी उर्वरित निधी ९६०० कोटीचा काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये वितरित करण्यात आले, म्हणजे मंजूर करण्यात आली आहे. त्यासोबतच उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आली नाही त्या शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीची मदत देखील मंजूर करण्यात आलेली आहे. भरपूर शेतकऱ्यांचं फार्मर ID नसल्यामुळे देखील संबंधित अधिकारी सांगतात का त्यांच्या खात्यावर पैसे येत ना, पण ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID क्रमांक नाही त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहे. तर प्रश्न पडला आहे सरकारकडून कोणत्या त्रुटी होत आहे किंवा अडचण कोणती निर्माण होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आज रब्बी सीडचं अनुदान हे आलेलं नाही आहे. आता काल ९६०० कोटीची तरतूद केली आहे, तर आजपासून उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरणास सुरुवात होत आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी 3 हेक्टरप्रमाणे मदत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही आहे. यासाठी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जसं दाखवलेलं असेल अतिवृष्टीच्या अहवालामध्ये त्याचप्रमाणे या रब्बी अनुदानसुद्धा त्यांच्या खात्यावर शेतकरी मित्रांनो येत आहे. असेच नवीन अपडेट्ससाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.